या पॉडकास्टचे प्रायोजक आहेत रवी मॅजिक, परंपरा स्वाद की, माँ के हाथ की.
वा, छान.
काय
हे समोर बहरलेली फुलं.
काय शोभतं काय हव्यात?
काय करणार, तोंडाची पार चवच गेली, त्यात तुमचं दुर्लक्ष.
इश्श, काय हे हे कसले म्हातार चाळे?
अहो, तोंडाची चव तुमच्या हातात.
अहो पुरे आता, कोणी ऐकलं तर काय म्हणतील?
अहो, लोकांची आवड ती आपली आवड.
म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला?
अहो, असं काय करताय? बऱ्याच दिवसात तुम्ही रवी मॅजिकचे गुलाबजाम, स्वादिष्ट खीर आणि खमंग ढोकळा केला नाहीत म्हणून म्हटलं तोंडाची चवच गेली. तर तुम्हाला काय वाटलं?
इश्श, तुम्हाला रवी मॅजिकचे गुलाबजाम हवेत का?
आ
थांबा,
हो
आयुष्यभर साथ केली तुमची टेस्ट मला नाही कळणार तर कोणाला कळणार? हे घ्या रवी मॅजिकचे गुलाबजाम.
आ हम्म thank you Ravi magic, जोडी आणि गोडी कायम ठेवल्याबद्दल.
MovingAsirations प्रेरक लेखक Datta Joshi लिखित Nextgenच्या पंचवीस परिणामकारक कथांपैकी एक. वाचन सुधीर मोघे. निर्मिती theCatalyst.
जोमदार पिकांसाठी महाराष्ट्र बायो फर्टिलायझर्स, लातूर, पुणे. कुशल निलेश ठक्कर. रासायनिक खतांनी तात्पुरती सोय होते, पण त्याचे दूरगामी परिणाम घातक असतात. जैविक खतांची भारतातली परंपरा जुनी आहे. तीच परंपरा पुढे चालवत ऑर्गॅनिक ॲग्री इनपुटच्या क्षेत्रात महाराष्ट्रासह देशातल्या एकोणीस राज्यातून प्रभावी अस्तित्व निर्माण करण्यात महाराष्ट्र बायोफर्टिलायझर्स या कंपनीनं मोठं यश मिळवलेलं आहे. उद्योगाची पायाभरणी. प्रॉडक्ट नव्हे तर सोल्युशन्स द्या ही संकल्पना उद्योग विश्वात बऱ्यापैकी रूढ झालेली आहे. त्यातून नवे क्लायंट मिळवणं आणि टिकवणं हे आव्हान पेलता येत असतं. पण शेतीसारख्या असंघटित क्षेत्रात हा प्रयोग फारसा दिसत नाही. क्वचित कुठे दिसतो तेव्हा त्या प्रयोगाची दखल आवर्जून घ्यावी लागते.
Maharashtra bio fertilisers India private लिमिटेडच्या माध्यमातून निलेश ठक्कर यांनी ऑर्गॅनिक ॲग्री इनपुट्स, ॲग्रोकेमिकल्स आणि मायक्रोन्यूट्रियंट आणि फर्टिलायझर्स या तीन प्रकारच्या गुणवत्तापूर्ण उत्पादनातून शेतकऱ्यांच्या समस्यांची सोडवणूक करण्याचा यशस्वी प्रयत्न केला आहे. लातूर इथे सन दोन हजार दोन मध्ये प्रारंभ झालेल्या या उद्योगानं आता देशभरातल्या एकोणीस राज्यात आपला विस्तार केला आहे. सुमारे एकशे दहा विविध उत्पादनांच्या माध्यमातून ते शेतकऱ्यांसाठी उपयुक्त सेवा प्रदान करतात. एकेकाळी लातूर शहरातल्या घनकचऱ्यावर प्रक्रिया करून तयार केलेल्या ब्राऊन गोल्ड या कंपोस्ट खतापासून सुरू झालेला हा प्रारंभ आता वर उल्लेखलेल्या तीन व्हर्टिकल्सच्या माध्यमातून कार्यरत आहे. Chemical insecticides, herbicides, fungicides, biological आणि ऑर्गॅनिक फर्टिलायझर्स आदी सर्व स्पर्शी उत्पादनातून शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. स्वतःची फारशी शेती नाही आणि घरात उद्योगाची परंपराही नाही. या पार्श्वभूमीवर निलेश ठक्कर यांनी लातूर शहरालगत कचरा प्रक्रियेतून कंपोस्ट खत निर्मितीचा प्रयोग सुरू केला. लातूर शहरातल्या दुर्गंधीयुक्त कचऱ्यावर प्रक्रियेसाठी प्रारंभीच्या काळात पुरेसे मजूर मिळत नसत. अशा स्थितीत स्वतः निलेश ठक्कर यांनी त्यात उतरून कामाचा प्रारंभ केला. त्यावेळी त्यांचं फक्त एकच उत्पादन बाजारपेठेत आणलं गेलं होतं. त्यांनी जिद्दीनं आणि मेहनतीनं या उद्योगाचा विस्तार केला आणि आज घडीला एक हजाराहून अधिक कर्मचारी आणि कामगारांच्या बळावर ते एकशे दहाहून अधिक उत्पादनं आणि एकोणीस राज्यात विस्तारलेलं नेटवर्क असा विस्तार करू शकले. थिंक बिग हा मंत्र निलेश ठक्कर यांनी सदैव मनाशी जागता ठेवला. शेतकऱ्यांचं सर्वांगीण हित हा मूळ उद्देश त्यांच्या मनात असतोच. त्यासाठी जी काही मेहनत लागणार असेल, जे अद्ययावत तंत्रज्ञान लागणार असेल, त्याच्या साहाय्यानं म्हणजेच बायोटेक्नॉलॉजी, ॲग्रोनॉमिक्स आणि नव्या तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं हे हित जपण्याचा यशस्वी प्रयत्न ते करतात. सोल्युशन्स, व्हॅल्यू आणि ट्रस्ट ही त्यांची त्रिसूत्री आहे. वर्षानुवर्ष त्यांच्याशी जोडले गेलेले शेतकरी हीच त्यांची खरी कमाई. मोठा आणि दूरगामी विचार करून शेतकऱ्यांनी आपली शेती कसावी या दृष्टीतून ते सातत्यानं प्रयत्नशील असतात. ही कुठलीही कामं एकट्याच्या बळावर होत नसतात. त्यासाठी देशभरातून उत्तम गुणवत्ता असलेली तज्ज्ञ मंडळी त्यांनी आपल्या छताखाली एकत्र केली आहेत.
सुसज्ज असलेल्या संशोधन आणि विकास प्रयोगशाळेतून विकसित झालेली त्यांची उत्पादनं काटेकोर गुणवत्ता नियंत्रण विभागातून पारखून बाहेर पडतात आणि देशव्यापी वितरण व्यवस्थेतून ती भारताच्या सुमारे पंच्याहत्तर टक्के भूभागापर्यंत वितरित होतात. दोन दशकांच्या वाटचालीत हा पल्ला गाठताना आपल्या सामाजिक जाणीवांचा विसर त्यांना कधीही पडला नाही. जलयुक्त लातूरसारखी चळवळ असो की अन्य अनेक समाजोपयोगी कार्य असो, ते त्या ठिकाणी धावून जातात आणि त्यातून आपली सामाजिक बांधिलकीही ते जपतात. Nextgen उद्योजक कुशल नीलेश ठक्कर यांचं योगदान. माझ्या मोठ्या बंधूंना आर्किटेक्चरमध्ये रुची होती. त्यांनी त्या क्षेत्रातलं उच्च शिक्षण घेतलं आणि त्यातच करिअर करण्याचा निर्णय घेतला. त्यांची आता अमेरिकेत मोठी फर्म आहे. मलाही लहानपणापासून इंडस्ट्रीयल डिझाईनमध्ये रस होता. मी त्या विषयातलं इंजिनिअरिंग पूर्ण केलं. गुडगावच्या मारुती उद्योगात माझी इंटर्नशिप पूर्ण केली. पण हे करताना मला माझा फॅमिली बिझनेससुद्धा महत्त्वाचा वाटत होता. खरं तर आम्ही शेतकरी नाहीत, त्यामुळे मला व्यक्तिशः शेतीचं काहीच ज्ञान नव्हतं. पण माझ्या वडिलांची आमच्या उद्योगातली मेहनत मी बालपणापासूनच पाहिलेली होती. त्यांनी मेहनतीनं उभारलेला आणि विकसित केलेला हा उद्योग अधिक मोठा केला पाहिजे. देशभरातल्या शेतकऱ्यांना त्यांच्या प्रगतीसाठी आवश्यक असलेली साधनं उपलब्ध करून दिली पाहिजेत, याची तळमळ माझ्याही मनात निर्माण झाली. माझं शिक्षण आणि या विषयात तसं काहीही साम्य नव्हतं, पण माझ्या मनातली तळमळ मात्र प्रामाणिक होती. आमच्या वडिलांचं एक वैशिष्ट्य आहे, त्यांनी कधीही त्यांची मतं आमच्यावर लादली नाहीत. माझ्या मोठ्या बंधूंनी आर्किटेक्चरचं क्षेत्र निवडलं, त्यांना माझ्या वडिलांनी पाठिंबा दिला. मी इंडस्ट्रीयल डिझाईनमध्ये शिक्षण घेण्याचं ठरवलं तेव्हा त्यांनी माझ्याही मताचा आदरच केला. शिक्षणाची निवड करताना आपण तरुण वयात फार विचार करत नसतो. मी हे क्षेत्र निवडलं ते माझ्या पॅशनचा भाग म्हणून. पण पुढे विचार करू लागलो तेव्हा लक्षात आलं की एकंदर ऑटोमोटिव्ह इंडस्ट्रीत इंडस्ट्रीयल डिझाईन या विषयाची व्याप्ती खूपच छोटी आहे. ते क्षेत्र स्वतंत्रपणे विकसित होऊ शकेल असं नाहीये आणि त्यातून स्वतंत्र उद्योग वगैरे उभा करता येण्याची शक्यताही कमी आहे. मात्र माझ्याच घरात चालत आलेला उद्योग मला माझी विस्ताराची कुठलीही स्वप्न पूर्ण करता येण्याची क्षमता असलेला आहे. या देशातल्या शेतकऱ्यांची संख्या निम्म्याहून अधिक आहे.
या साऱ्यांसाठी मी उद्योग उभा करू शकतो आणि त्यात विस्ताराची शक्यता अमर्याद आहे. मार्केटमध्ये या विषयाचं असलेलं स्थान लक्षात येत गेलं आणि या पार्श्वभूमीवर मी आमच्या फॅमिली बिझनेसमध्ये येण्याचा विचार केला. त्यावर माझ्या वडिलांशी मी मोकळेपणानं चर्चा केली. आपला मुलगा आपल्या व्यवसायात येऊ इच्छितो याचा त्यांना आनंदच झाला असावा, पण त्यांनी मला एक सल्ला दिला. मी चार महिने वेळ काढून देशभरात प्रवास करावा, ठिकठिकाणी शेतकऱ्यांना भेटी द्याव्यात, व्यापाऱ्यांशी चर्चा करावी आणि या क्षेत्राचा अनुभव घ्यावा असं त्यांनी मला सुचवलं. मी तसं केलं आणि माझ्या लक्षात आलं की हे क्षेत्र प्रचंड मोठं आहे. आम्ही करू तेवढं काम कमीच असेल. अमर्याद विस्ताराची संधी मला त्यात दिसली. या फिरण्यातून मला वास्तवाचं भानही आलं. लोकांच्या नेमक्या गरजा कळत गेल्या, त्यांची परिस्थिती लक्षात आली, त्यांना आपण नेमकं काय द्यायला हवं याचंही भान आलं. महाराष्ट्र बायो फर्टिलायझर्सचे डायरेक्टर असलेले कुशल निलेश ठक्कर बोलत होते. ऑर्गॅनिक ॲग्री इनपुट्स, ॲग्रोकेमिकल्स आणि मायक्रोन्यूट्रियंट आणि फर्टिलायझर्स या तिन्ही व्हर्टिकल्समध्ये कार्यरत असलेली ही कंपनी सुरू झाली दोन हजार दोनमध्ये आणि तीही लातूरमधल्या घनकचऱ्यावर प्रक्रिया करणाऱ्या प्रकल्पापासून. त्यावेळी कंपोस्ट खताचं एकमेव उत्पादन ब्राऊन गोल्ड या नावानं विकलं जात असे. या प्रकल्पाचे संस्थापक असलेले निलेश ठक्कर स्वतः त्या प्रक्रियेत उतरत. कुशल सांगतात, पप्पांच्या कपड्यांना त्या घाण सांडपाण्याची, कचऱ्याची दुर्गंधी येत असे. ते स्वतः त्या प्रक्रियेत काम करणाऱ्या मजुरांसोबत त्या काळात उतरत असत, स्वतः ते काम करून दाखवत. अशा स्थितीत सुरू झालेला हा उद्योग हळूहळू वाढत गेला. शेतकऱ्यांची गरज लक्षात घेत नवनवीन उत्पादनं त्यांनी बाजारपेठेत आणली. Crop protection, biopesticides, insecticides, compost आणि सॉइल कंडिशनर ही त्यांच्या उत्पादनांची ताजी रेंज. प्रारंभीच्या काळात पूर्णतः सेंद्रिय पद्धतीची उत्पादनं त्यांनी बाजारपेठेत आणली, पण पुढं शेतकऱ्यांच्या मागणीवरून त्यांनी रासायनिक प्रकारातली उत्पादनंही विकसित केली. पण ही उत्पादनं तीव्र स्वरूपाची नसून त्यात रसायनांचा वापर सौम्य प्रमाणात, पर्यावरण वा मानवी पातळीवर कुठलेही दुष्परिणाम न करणाऱ्या पद्धतीनं करण्यात आल्याचं कुशल ठक्कर आवर्जून स्पष्ट करतात. आपल्या फॅमिली बिझनेसमध्ये प्रवेश करण्याचं निश्चित केल्यानंतर कुशल यांनी वडिलांच्या सूचनेनुसार भारतभराचा दौरा केला. विविध राज्यात ते फिरले. जिथं त्यांची उत्पादनं विकली जात होती तिथं तर गेलेच, पण जिथं त्यांची उत्पादनं पोहोचलेलीच नाही तिथेही ते पोहोचले.
छोट्या मोठ्या गावातून फिरताना भारतीय शेती, शेतकरी यांच्या वास्तवाचं भान त्यांना आलं. बालपणापासून जरी त्यांनी आपल्या कंपनीत जाणं येणं ठेवलेलं असलं आणि घरात वडिलांची चर्चा होत असली तरी प्रवासातून मिळालेला हा अनुभव त्यांचं अनुभव विश्व अधिक समृद्ध करणारा ठरला. ते सांगतात, मी सांगतो तेच खरंय ही आमच्या कंपनीची कार्यसंस्कृती अजिबात नाही. माझ्या वडिलांनी आपल्या कंपनीत खेळीमेळीचं वातावरण ठेवलं. प्रत्येकाच्या मताचा, सूचनेचा त्यांनी आदर केला. मी कामात सहभागी झालो तेव्हाही आमच्या संपूर्ण टीमनं मला स्वीकारलं, सांभाळून घेतलं. मला हवी ती माहिती ते देत गेले. एका दौऱ्यातून मला थोडाफार अनुभव मिळाला असला तरी शेतीचं हे क्षेत्र खूपच सखोल आणि गुंतागुंतीचं आहे याची जाणीव मला झाली. अगदी साठ सत्तर वर्ष या क्षेत्रात काम केलं तरी तो अनुभव सुद्धा अपुरा ठरू शकेल असं हे क्षेत्र आहे हे माझ्या लक्षात आलं. भारतात एकसारखा क्रॉप पॅटर्न नाही, त्यात भरपूर वैविध्य आहे. अनेक प्रकारच्या डिफिशियन्सी, इन्फेक्शन्स इथं आहेत. सॉइल हेल्थ पॅरामीटर्स वेगवेगळे आहेत, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी एकच उपाययोजना लागू होत नाही. ते कामात सहभागी झाले आणि स्वभावाप्रमाणे त्यांच्या वडिलांनी त्यांच्यावर सोपवलेल्या जबाबदारीत कसलाच हस्तक्षेप केला नाही. त्यांना पूर्णपणे फ्री हँड मिळाला. कमी अनुभवामुळे अशा प्रसंगी नुकसान होण्याचीही शक्यता असते, असं नुकसान त्यांनी सहनही केलं आणि कुशल यांना चुकातून शिकण्याची संधी मिळाली. या चुकांच्या जाणीवांमधून त्यांच्यातली जबाबदारीची भावना मात्र अधिकच वाढली आणि ते अधिकाधिक परिपक्व होत गेले. ते सांगतात, आम्ही ज्या क्षेत्रात काम करतो ते अत्यंत बेभरवशाचं आहे. देशात दर तीन चार वर्षांनी दुष्काळ येतो. कुठे महापूर असतो तर कुठे दुष्काळ. शेतकरी कधी फायद्यात असतो तर कधी तोट्यात. या सगळ्या चढ उतारांचा खूप मोठा ताण उद्योजकावर असतो. अशा तणावाच्या काळातही स्थिरचित्तानं कार्यरत राहणं गरजेचं असतं. कुशल यांचा कंपनीतल्या कामाचा प्रारंभ दोन पातळ्यांवर झाला. त्यांनी काही नवी उत्पादनं सुचवली आणि त्याचवेळी कंपनीच्या मार्केटिंग धोरणात काही बदल करून मनुष्यबळाच्या पातळीवर काही बदल त्यांनी केले. उपलब्ध मनुष्यबळाची कामगिरी सुधारणं आणि स्टाफ ऑडिट करून परफॉर्मन्सच्या निकषावर मनुष्यबळाची कपात करणं असे दोन विचार त्यात होते. याविषयी ते सांगतात, आमच्याकडे मुक्त विचार पद्धती आहे. प्रत्येक जण आपापली कल्पना मांडू शकतो. ती कंपनीनं स्वीकारावी असं वाटत असेल तर त्यांच्या अनुकूल परिणामांची खात्रीही ती कल्पना मांडणाऱ्यांनीच द्यायची असते. मी काही नव्या उत्पादनांची कल्पना मांडली तेव्हाही तसंच झालं.
कुठलंही नवं उत्पादन करायचं असेल तर त्याच्या संशोधनावर मोठा खर्च होत असतो. शिवाय ते उत्पादन तयार झाल्यानंतर त्याच्या इन्व्हेंटरीवर होणारा खर्चही मोठाच असतो. माझ्या वडिलांचं म्हणणं हे असतं की तुम्ही म्हणाल ते उत्पादन आपण तयार करून विकू, पण त्याच्या विक्रीची खात्री दिली पाहिजे. ही खात्री उत्पादन तयार होण्याआधीच दिली पाहिजे. म्हणजेच शेतकऱ्यांसाठी एखादं नवं प्रॉडक्ट तयार करायचं असेल तर त्याच्या संकल्पनेवरून त्याचं मार्केट शोधायचं, त्याचं पुरेसं ॲडव्हान्स बुकिंग करून घ्यायचं आणि त्यानंतरच ते प्रॉडक्ट लॉन्च करायचं. माझा माझ्या संकल्पनेवर आणि वितरकांच्या साखळीवर विश्वास आहे. मी ठिकठिकाणच्या वितरकांशी बोललो, त्यांना नवे प्रॉडक्ट समजावून दिले, त्यांनी शेतकऱ्यांशी त्याविषयी चर्चाही केली. आमच्या प्रॉडक्टचा इतिहास विश्वासपूर्ण असल्यामुळे त्यांनीही ती स्वीकारण्याची तयारी दाखवली आणि वितरकांनी पैसे भरून त्याचं ॲडव्हान्स बुकिंगही केलं. त्यानंतर ते प्रॉडक्ट आम्ही बाजारात आणलं आणि त्याला उत्तम प्रतिसाद मिळाला. एक दीड कोटींची ऑर्डर आल्यानंतर कंपनीवरील इन्व्हेंटरी कॉस्ट आधीच निघून गेलेली असते. या कार्यपद्धतीमुळे कंपनीवर आर्थिक ताण येत नाही. आपल्या प्रॉडक्टबद्दलचा विश्वास वितरक आणि शेतकऱ्यांच्या मनात निर्माण व्हावा इतका विश्वास आधी आपण विकसित करायचा असतो. त्यातून नवं प्रॉडक्ट मार्केटमध्ये येतं. आमच्या एकशे दहाहून अधिक प्रॉडक्ट्सपैकी बहुसंख्य प्रॉडक्ट्सचा मार्केटमध्ये प्रवेश अशाच प्रकारे झालेला आहे. कंपनी मोठी होत जाते तसं मनुष्यबळही वाढवावं लागतं. असं अनेकदा होतं की या वाढीच्या वेगात काही मनुष्यबळ अकारण वाढतं. आमची कंपनी सुरू झाली तेव्हा दहा वर्षाच्या टप्प्यावर आमच्याकडे चाळीस जण कार्यरत होते आणि तेव्हाची उलाढाल ही पाच सहा कोटींची होती. त्यानंतरच्या दहा वर्षात आम्ही सुमारे दीडशे कोटी रुपयांचा पल्ला गाठला आणि माणसांची संख्या साडेचारशेवर पोहोचली. या कर्मचाऱ्यांचं परफॉर्मन्स ऑडिट नियमितपणे करण्याची गरज असते. आम्ही ते कधीही केलेलं नव्हतं. सीझनच्या काळात मनुष्यबळाची जास्तीत जास्त आवश्यकता असते आणि ऑफ सीझनमध्ये ती कमी होते. कोरोनाच्या काळात तर हा आर्थिक ताण अधिक असतो. आम्ही या पार्श्वभूमीवर परफॉर्मन्स ऑडिट करण्याचा निर्णय घेतला आणि कर्मचाऱ्यांची ही संख्या थेट एकशे नव्वद वर आली. आमच्याकडे दोन प्रकारची उत्पादनं आहेत, ट्रेडिंग प्रॉडक्ट आणि कोअर प्रॉडक्ट. ट्रेडिंग प्रॉडक्टमध्ये आम्ही बाहेरच्या काही कंपन्यांकडून बल्कमध्ये काही उत्पादनं खरेदी करतो आणि ती रिपॅक करून विकतो. यांच्या गुणवत्तेची खात्री आम्ही करून घेतलेली असते. ही उत्पादनं सर्वसाधारणपणे जनरल प्रकाराची असतात.
ते फॉर्म्युले बाजारपेठेत रूढ झालेले असतात आणि शेतकरी ती उत्पादनं नियमितपणे वापरतही असतात. हे उत्पादन बाहेरून तयार होऊन येत असल्यामुळे त्यातील मार्जिन कमी असतं, पण ते खूप मोठ्या प्रमाणात विकलं जातं, त्यामुळे त्यांचा टर्नओव्हर वाढतो. पण ही उत्पादनं विकण्यासाठी फारशा कौशल्याची गरजही नसते. खरी गरज असते ती आमच्या कंपनीची वैशिष्ट्यपूर्ण उत्पादनं योग्य पद्धतीनं प्रभावी मार्केट करून विकण्याची. ती आमची स्वतःची उत्पादनं असल्यामुळे साहजिकच आमचं मार्जिन तर जास्त असतं, पण ती आमची स्वतःची वैशिष्ट्यपूर्ण ओळख असल्यामुळे ती शेतकऱ्यांमध्ये रुजणं कंपनीच्या वाढीसाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं. आमच्या मार्केटिंग विभागाला दिलेलं टार्गेट पूर्ण करताना हाती आलेल्या आकडेवारीमध्ये असं लक्षात आलं की काही जण ट्रेडिंग प्रॉडक्ट बल्कमध्ये विकून टार्गेट गाठतात, पण त्याचा योग्य तो लाभ कंपनीला होत नाही. शिवाय ही उत्पादनं विकण्यासाठी फील्डवर जाण्याचीही फारशी गरज नसते. या ऑर्डर्स फोनवरही मिळवता येतात. आम्ही हे ऑडिट काटेकोरपणे केलं. त्यातून मनुष्यबळात कपात केली. ट्रेडिंग प्रॉडक्टमध्ये स्वतंत्र टीम नियुक्त करून तिथलं लक्ष पूर्ण होईल अशी व्यवस्था केली आणि आमचं कोर प्रॉडक्ट विकण्यावर लक्ष केंद्रित केलं. यामुळे कंपनीचा टर्नओव्हरही वाढला आणि साहजिकच फायदाही वाढला. फक्त कलेक्शन ओरिएंटेड सिस्टीम थांबवून आम्ही कोर सेलवर लक्ष केंद्रित केलं. हे ओरिएंटेशन आमच्या टीममध्ये यावं यासाठी आम्ही भरपूर खर्च करून पंचतारांकित हॉटेलात दोन दिवसांची मीटिंग घेतली. तिथं मी आमची भूमिका मांडली आणि सहकार्याचं आवाहन सर्वांना केलं. ट्रेडिंगचा सेल आपण बसल्या ठिकाणाहून कसा करू शकतो याचं आव्हान मी टीमला दिलं आणि त्या दोनच दिवसात त्यांनी जवळपास सत्तर लाखांचा सेल फक्त फोनवरून केला. माझी संकल्पना मान्य झाली, कंपनीचा फायदा झाला आणि त्या मीटिंगचा खर्च तर त्या सेलच्या प्रॉफिटमधून निघून गेला. शेतकऱ्यांशी संबंधित असलेलं हे क्षेत्र खूप वेगळं आहे. इथं फक्त विश्वास महत्वाचा असतो. शेतकऱ्याला कुणीही फसवू शकत नाही. तो फार तर एक वेळ फसतो. आपली उत्पादनं शेतकऱ्यानं सातत्यानं घ्यावीत असं कुणाला जर वाटत असेल तर सदा सर्व काळ त्यानं त्याला उत्तम उत्पादन दिलं पाहिजे. जमिनीचा कस वाढवणारं ब्राऊन गोल्ड हे या कंपनीचं सॉइल कंडिशनर. मागची वीस वर्ष ते शेतकऱ्यांमध्ये विलक्षण लोकप्रिय आहे. निस्सत्व झालेल्या जमिनीचा जैविक कस नैसर्गिक पद्धतीनं वाढवण्यासाठी उपयुक्त ठरणारं हे उत्पादन अनेक कंपन्या बाजारात आणतात, पण एम बी एफचा या उत्पादनाचा मार्केट शेअर सर्वाधिक आहे. असंच आणखीही एक उत्पादन आहे, तार. नीलगाय, जंगली हत्ती इतकंच नव्हे तर सापांनाही विशिष्ट वर्तुळात न येऊ देण्यासाठी भारताच्या काही राज्यात हे औषध फवारलं जातं. ते जैविक औषध असल्यामुळे त्याचा कुठलाही दुष्परिणाम माणसांवरही होत नाही आणि निसर्गावरही. शिवाय शेतीचं वा मानवी साधनसंपत्तीचं होणारं नुकसानही टळतं. एम बी एफची ही आणि अशी आणखी सात आठ उत्पादनं बाजारपेठेत विलक्षण मान्यता पावलेली, वैशिष्ट्यपूर्ण आणि युनिक उत्पादनं आहेत. कुशल सांगतात, शेतकऱ्यांचा विश्वास जिंकून ही उत्पादनं आम्ही बाजारपेठेत रुजवली आहेत. ही उत्पादनं बाजारपेठेत रुजवणं तसं फारसं सोपं नसतं. कुशल यांच्या वडिलांनी म्हणजेच निलेश ठक्कर यांनी पहिल्या एक दीड दशकात प्रचंड मेहनत घेतली. महिन्याचे वीस वीस तास प्रवास करत त्यांनी सगळा देश पिंजून काढला. भौगोलिकतेनुसार उत्पादनं विकसित केली. कोकणातल्या आंब्यांना ब्राऊन कोल्डचा चांगला गुण येतो, तर कालासोना हा ब्रँड छत्तीसगडमधल्या गावोगावी विश्वासानं विकला जातो. नुकताच त्यांनी केईएम नावाचा एक स्प्रे बाजारात आणला आहे. इम्युनिटी बिल्डर ऑर्गॅनिक पेस्टिसाइड या प्रकारातली ही औषधी आहे. काही विशिष्ट रोगांवर हा रामबाण उपाय असून तो जैविक पद्धतीनं विकसित केल्यामुळे त्याचे दुष्परिणाम तर नाहीतच, पण त्या विशिष्ट रोगावर गुणकारी ठरताना तो रोपट्यांची प्रतिकारशक्तीही वाढवतो. या स्प्रेच्या चाचण्या करण्यासाठी त्यांनी दहा जणांची टीम तयार केली आणि दररोज प्रत्येकी सहा सात ठिकाणी प्रात्यक्षिकं द्यावीत असं लक्ष ठेवलं. शेतकऱ्यांनी हे उत्पादन आता अक्षरशः डोक्यावर घेतलेलं असून पहिल्याच वर्षात दहा जिल्ह्यात त्याची विक्रमी विक्री सुरू झाली. सतत प्रवास करत शेतकऱ्यांमध्ये मिसळून डीलर नेटवर्क सक्रिय ठेवत आणि आपल्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याची एम बी एफची कार्यपद्धती कुशल यांनी चांगल्या प्रकारे विकसित केली आहे. याशिवाय एच आर, मॅनेजमेंट आणि अकाउंट्स या प्रत्येक आघाडीवर त्यांचा अभ्यासपूर्ण सहभाग कंपनीच्या हितासाठी पूरक ठरणारा आहे. कंपनीला आर्थिक आणि उत्पादनांच्या पातळीवर उच्चस्थानी नेत असतानाच कुशल यांची आणखीही काही उद्दिष्ट आहेत. कंपनी म्हणून आपलं स्थान निश्चित करतानाच महाबळेश्वरमध्ये मॅप्रो किंवा नाशिकमध्ये सह्याद्री फार्म्सनं घडवून आणलेले सामाजिक बदल हे कुशल यांचं स्फूर्तिस्थान आहे. कंपनीची उलाढाल वाढणं हे आर्थिक स्थैर्याचं लक्षण तर आहेच, पण सामाजिक सुधारणांमध्ये आपण आपला वाटा उचलणं त्यांना आपली नैतिक जबाबदारी म्हणून महत्त्वाचं वाटतं. काही वर्ष मेहनत केली आणि काही कोटी रुपये कमावले तर आयुष्याची चिंता मिटते. त्यानंतर जे काही कमवायचं ते समाजासाठी, ही त्यांची भावना आहे. आपली कंपनी लातूरसारख्या ग्रामीण भागात राहून शेकडो कुटुंबांना रोजगार देते हे त्यांना अभिमानास्पद वाटतं. आणि याच पद्धतीनं आपण भविष्यात अनेक सामाजिक बदलांचं कारण व्हावं अशी कुशल ठक्कर यांची तीव्र इच्छा आहे.
नव्या पिढीच्या उद्योजकीय वाटचालीची ही कथा तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. अशी आणखी काही प्रेरक उदाहरणं ऐकायची असतील तर Datta जोशी लिखित मूव्हिंग ॲस्पिरेशन्स या मालिकेच्या पहिल्या आणि दुसऱ्या भागातील अनेक Nextgen कथा तुम्ही अवश्य ऐकू शकता. हे प्रेरणादायी साहित्य पॉडकास्ट स्वरूपात निःशुल्क उपलब्ध आहे. मराठी आणि इंग्रजीतील ही पुस्तके हवी असतील तर त्याचा तपशील या पॉडकास्ट समवेतच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे.
मुलीला बोलवताय ना?
हो, बोलवते. नेहा, ऐकलंस का ग?
बाहेर आहे का?
तुझं नाव काय?
रवी मॅजिक.
ठीक आहे. आ, तुझं शिक्षण?
रवी मॅजिक.
विशेष छंद?
रवी मॅजिक.
अरे फोडा फोडा सुपारी फोडा, अशी मुलगी शोधून सुद्धा सापडणार नाही जिला रवी मसाल्याची गोडी, तीच बसवेल सुखी संसाराची घडी. वा वा वा.